चला तर मंडळी, आज आपण मस्त अशी गौरी गणपती विशेष रेसिपी बनवतोय. त्यासाठी इथे मी एक वाटी साखर घेतली आहे. साखर आपण ह्या पातेल्यामध्ये घालूया. एक वाटी साखर घेतली होती, त्यासाठी आपल्याला एक वाटी पाणी या पातेल्यामध्ये घालायचं आहे. आता आपण गरम करायला ठेवूया. चमच्याने असं ढवळत राहायचं, त्यामुळे साखर लवकर वितळली जाईल. मी इथे साखरेची सपाट वाटी घेतली आहे. तुम्हाला जर अजून गोड आवडत असेल तर थोडंसं शीर लावून भरलं तरीसुद्धा चालेल. इथे आपली साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. पाणी थंड होतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. आज मी तुम्हाला तीच तीच जुनी पद्धत दाखवणार नाहीये, तर नवीन पद्धतीने रेसिपी बनवणार आहोत. आता आपल्याला सगळ्यात अगोदर मैदा चाळून घ्यायचा आहे. मैदा चाळून भरताना कधी पण तो हलक्या हाताने भरायचा नाही, तो असा चमच्याने हलकासा दाबून घ्यायचा आणि नंतर मैदा भरायचा. त्यामुळं आपलं साहित्याचं प्रमाण कधीही चुकत नाही. आणि साहित्य मोजताना कधी पण एक वाटी सेट करून घ्यायची, त्यामुळे आपला जो पदार्थ आहे तो कधीच चुकणार नाही. त्यामुळे एक वाटी सेट करून घ्या, त्यामुळे अचूक प्रमाण होईल. तर इथे मी 4 वाटी मैदा थोडासा दाबून भरलेला आहे. आता आपल्याला हा मैदा चाळून घ्यायचा आहे. तुम्हाला साहित्यावरून अंदाज आलाच असेल की आज आपण काय बनवणार आहोत. आज आपण नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने लेअरवाली खुसखुशीत अशी शंकरपाळी पाहणार आहोत, जी तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत, तो म्हणजे बेकिंग पावडर. इथे मी अगदी पाव चमचा बेकिंग पावडर घातला आहे, यापेक्षा जास्त घालू नका. आता अर्धी वाटी तूप मी इथे कोमट करून घेतलं आहे, ते सुद्धा यामध्ये घालायचं आहे. आता हे तूप आपल्याला सर्व पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. इथं आपण वितळलेलं तूप वापरलेलं आहे, घट्ट तूप वापरलेलं नाहीये. मैदा तुम्ही पाहू शकता असा भुसभुशीत पावडरसारखा दिसतो आहे, पांढरा शुभ्र. आता आपण याला तूप लावून थोडंसं चोळून घ्यायचं आहे. असं तूप लावून घेतलं ना त्याचा थोडासा रंग बदलतो. ह्या कृतीला आपल्याला 3 ते 4 मिनिट लागतात. मैदा छान या तुपाला आपण आता चोळून घेऊया. आपण यामध्ये अगदी थोडीशी बेकिंग पावडर वापरली आहे. तर बरेच जण म्हणतील त्याऐवजी बेकिंग सोडा वापरला तर चालेल का, तर नाही चालणार, कारण बेकिंग सोडा जर तुम्ही पिठामध्ये घातला तर त्याच्या शंकरपाळ्या तेलामध्ये विरघळू शकतात. त्यामुळे बेकिंग पावडरच वापरायची आणि तीसुद्धा अगदी थोडीशी. दोन्ही हाताने छान असं तूप पिठाला लावून घेतलेलं आहे. हातामध्ये जर घेतलं तर मूठ वळतीये, म्हणजे अगदी छान असं तूप पिठाला लागलेलं आहे.
हे करूपर्यंत आपलं जे पाण्याचं मिश्रण आहे ते सुद्धा थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला हे पाणी या पिठामध्ये घालायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ असं पीठ आपल्याला मळायचं नाही आहे. मध्यम कन्सिस्टन्सीचं पीठ मळायचं आहे. शेवटी मी तुम्हाला सांगणारच आहे की मला किती पाणी लागलं आहे किंवा किती शिल्लक राहिलं आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ज्याप्रमाणे पीठ मळून घेतो ना त्याप्रमाणे हे पीठ मळायचं नाही आहे. फक्त पीठ आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने करायचं आहे, कुठेही जोर लावायचा नाही आहे. आता हे पीठ बऱ्यापैकी मी मळून घेतलेलं आहे. पीठ फक्त आपल्याला जोडून घ्यायचं आहे, त्यामुळे आपली जी शंकरपाळी आहे त्यालासुद्धा अगदी छान अशा लेयर्स पडतात. पीठ मळण्यासाठी आपल्याकडे किती आता पाणी शिल्लक राहिले आहे हे दाखवते. अगदी 3 ते 4 चमचे पाणी इथे शिल्लक राहिले आहे. मैद्याच्या क्वालिटीनुसार पाणी कमी जास्त लागू शकतं. आता हे जे उरलेलं पाणी आहे तुम्ही चहासाठी वापरू शकता. आता हे पीठ आपल्याला 7 ते 8 मिनिट झाकून ठेवायचं आहे. 7 ते 8 मिनिट झालेले आहे. पीठ अगदी छान मऊसूतच आहे, तुपामुळे घट्ट झालेलं नाहीये. चपातीचं जे पीठ आपण मळतो ते अगदी छान खेचलं जातं, त्यामध्ये बाइंडिंग असतं, ग्लुटन असतं. पण शंकरपाळी करताना असं पीठ आपल्याला अजिबातच नको आहे. इथे आता एक मी गोळा घेतलेला आहे, तो फक्त आपल्याला थोडासा गोळा करून घ्यायचा आहे, जोडून घ्यायचा आहे. त्याला छान असा गोलाकार किंवा मळून घ्यायची गरज नाहीये. आता बाकीचं उरलेलं पीठ झाकून ठेवूया. गोळा लाटून घेऊया. शंकरपाळीचा गोळा जो आहे तो अगदी हलक्या हाताने लाटायचा आहे. आपण इथे छान मऊसूत असं पीठ मळून घेतलेलं आहे, त्यामुळे जोर वगैरे द्यायची गरज नाहीये. शंकरपाळीचा गोळा लाटताना साईडच्या ज्या कडा आहेत त्या चिरू शकतात, पण काहीच हरकत नाही. आता ही लाटताना पातळ लाटायची नाही, भाकरीपेक्षा थोडीशी जाडच ठेवायची, तरच या शंकरपाळ्यांना लेयर येतात. पातळ जर लाटली तर लेयर यायला जागाच उरत नाही. आता साईडच्या ज्या कडा आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत. इथे मी चौकोनी आकारामध्ये शंकरपाळी कट करून घेत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करून घेऊ शकता. आता ह्या शंकरपाळ्या काढून घेऊया. तुम्हाला मी शंकरपाळी बनवण्याची अजून एक पद्धत दाखवणार आहे, तुम्हाला जी सोपी वाटेल तुम्ही ती करू शकता. गोळा लाटून घ्यायचा, वरची जी बाजू आहे ती घडी करून घ्यायची, नंतर खालची बाजू त्यावर ठेवायची, साईडच्या ज्या बाजू आहेत त्यासुद्धा एकावर एक ठेवून घ्यायच्या आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे घडी करून घ्यायची आणि लाटून घ्यायची आहे. यामुळे सुद्धा शंकरपाळ्यांना छान अशा लेयर्स पडतात. आता नेहमीप्रमाणे साईडच्या ज्या कडा आहेत त्या कट करून घ्यायच्या आणि शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. तेलसुद्धा इथे आपलं गरम झालेलं आहे. खूप धूर येईपर्यंत गरम नको किंवा कोमटसुद्धा नको, मध्यम असं तेल आपलं गरम हवं आहे. एक शंकरपाळी घालून पाहिली आहे, लगेच बुडबुडे यायला लागले, म्हणजे तेल अगदी आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता बाकीच्या सुद्धा शंकरपाळ्या यामध्ये घालूया.
शंकरपाळ्या घातल्याबरोबर लगेच याला हात लावायचा नाही, नाहीतर त्या तुटू शकतात. थोड्याशा मिनिटभर याला सेट होऊन द्यायच्या आणि नंतर पलटी करून घ्यायच्या आहेत. शंकरपाळ्या मध्यम गॅसवरच तळून घ्यायच्या आहेत. कधी मध्यम कधी कमी गॅस करून तळून घ्यायच्या आहेत. इथे पहा, अगदी मस्त अशा याला लेअर सुटलेले आहे. शंकरपाळ्या तळताना गॅस हा कधीच मोठा ठेवायचा नाही, नाहीतर त्या वरून लाल होतील आणि आतून कच्च्याच राहतील. अजून थोडा वेळ याला आपण तळून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असे याला लेअर सुटलेले आहे. भरपूर पदर सुटलेली बिस्किटांपेक्षाही खुसखुशीत शंकरपाळी आपली तयार झाली आहे. आजच्या शंकरपाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहता हे सुद्धा कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.